नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिळाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम एका कढईमध्ये अर्धा किलो तीळ घेऊ. त्याला एकसारखे परतत भाजून घेऊ. मध्यम गॅसवर भाजून घेऊ. आपले तीळ भाजलेले आहेत, ते एका भांड्यात काढून घेऊ. कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेऊ. त्यामध्ये अर्धा किलो बारीक केलेला गूळ घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. 1 चमचा पाणी टाकून घेऊ. गॅस मध्यम करायचा आहे. मध्यम गॅसवर सतत हलवत गूळ वितळवून घ्यायचा आहे. याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. असा कटक पाक तयार करायचा आहे. त्यामध्ये थोडे थोडे तीळ घालत हलवत परतून घ्यायचे आहे. गॅस बंद करायचा आहे. त्याला एकसारखे परतून घेऊ. आपले मिश्रण तयार आहे. याचे लाडू बनवू. हाताला तूप लावून गोल गोल लाडू बनवून घ्यायचे आहेत. गरम असतानाच लाडू वळायचे आहेत, थंड झाल्यावर वळता येत नाहीत.
अगं ही लाडू काही लय भरभर बांधायला लागतात. व्हिडिओ पुरतं काढ की बाजूला. केलं की
आपले तिळाचे खुसखुशीत लाडू तयार आहेत.